नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. संत भगवान बाबांनी वारकरी धर्माला आधुनिक रूप दिलं. आध्यात्मिक कार्याबरोबरच कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी परिवर्तन घडवलं. कीर्तनामधून जातीभेद, धर्मभेद, अज्ञान, अंधश्रद्धा तसेच अनिष्ट रूढी परंपरा यांच्यावर प्रहार करत विठुनामाचा प्रचार करतानाच त्यांनी समता, बंधुता, एकता, मानवता यासारख्या आधुनिक विचारांचा आयुष्यभर प्रचार केला. अशा या महान संतांचे निर्मल नगरला मंदिर उभारलं. अशा या मंदिराच्या परिसरात विकास कामांबरोबरच लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंढे यांचा पुतळा उभारणार असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. निर्मल नगर येथे संत भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप प्रतिष्ठानचे अध्यक्ष भीमराज आव्हाड, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष राहुल सांगळे, माजी सभापती भरत आव्हाड, उद्योजक संजय सानप, माजी सैनिक अनिल गर्जे, माजी नगरसेवक रामदास आंधळे, निखिल वारे, बाळासाहेब पवार, अरुण आव्हाड, पप्पू गर्जे, प्रतिष्ठानचे उपसचिव भाऊसाहेब जावळे, वैशाली आव्हाड, सुमन डोंगरे, लक्ष्मी गीते, नंदाताई बटुळे आदींसह भाविक उपस्थित होते.
स्वतः मेहनत घ्या, स्ट्रगल करा आणि स्वतःच्या पायावर उभा राहा. शिक्षणामुळं माणसाचा विकास होतो. तुमच्याकडे ज्ञान आलं ना, जीवनामध्ये सर्वच माणसाला मिळवता येतं. हे भगवान बाबांनी आपल्याला शिकवलं सगळं. जय जवान जय किसान जय संविधान, त्याच्यावर आपला देश चालतो. म्हणून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात सांगितलं ना, शिक्षण शिका, अभ्यास करा, तसं 18 पगड जाती जमातीला श्री संत भगवान बाबाने उपदेश केला आणि लोकाला सन्मार्गाला लावण्याचं काम श्री संत भगवान बाबाने केलं. भगवान बाबाचं तिकीट सुद्धा प्रकाशन झालं, पोस्टाचं तिकीट. हे बाबा पहिले संत आहेत की ज्यांचं पोस्टाचं तिकीट प्रकाशन झालं. एवढं मोठं बाबाचं कार्य होतं, सोपी गोष्ट नाही. भगवान बाबा श्री क्षेत्र नारायणगडावर 40 वर्ष भगवान बाबांनी कार्य केलं. नारायणगडावरची पहिली दिंडी श्री क्षेत्र नारायणगड ते पंढरपूर भगवान बाबांनी काढली. त्या डोंगराळ प्रदेशामध्ये 18 पगड जाती जमातीला भिल्ल, टकारी, चोर, भामटे अनेक लोकांना सन्मार्गाला लावण्याचं काम भगवान बाबांनी केलं. एवढं बाबांची पुण्य नव्हता, युट्यूब नव्हतं, ट्विटर नव्हतं, काहीच नव्हतं बरं. त्या काळात लाईट नव्हती. भगवान बाबाची कीर्तन टेंब्यावर असायची हो, टेंब्यावर. आणि त्याच्यावर लोकांचं परिवर्तन केलं. भगवान बाबांनी तळागाळात खेड्यापाड्याला जाऊन कीर्तनाच्या माध्यमातून लोक परिवर्तनाचं कार्य केलं. आणि चालता बोलता मीडिया होते बाबा, चालता बोलता. आणि सांगून जाईल, आमच्या आताचा काळ आमच्या महाराजांचा सुद्धा खूप चांगला आहे बरं का. मी तर नेहमी म्हणत असते, काही लोकांचं काय बरं का, किती मिळालं तर काही माणसं सदा नाराजच. पण मी एक सदा खुश असणारे महाराज आहे बरं का.
आणि ते काम देखील आपल्या सर्वांच्या योगदानातून, सर्वांच्या लोकसहभागातून ते पुढे घेऊन जायचंय. जिथं काही कमी पडेल तुम्ही आम्हाला सांगा, मी आहे, ते आहे, ते आहे. तसं तुम्ही जे स्ट्रॉंग आहे त्याच्यामुळे तुम्हाला काही काळजी नाही. आता आमची गरज पडणार नाही आहे, पण तुम्ही आम्हाला सांगा का वाढायचं, आम्ही सगळे तुम्ही त्याची काळजी करू नका. या परिसरामध्ये देखील त्यांनी आता सांगितलं आमच्या आचार्य, या रस्त्याला देखील मुख्य रस्त्याला म्हणजे स्वर्गवासीय लोकनेते मुंडे साहेबांचं नाव दिलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त एकच लोकनेता तो मुंडे साहेबांच्या रूपाने होऊन गेला आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये आपल्या त्यांच्या नावावर रस्ता जर दिला असलं तर रस्ता देखील तशाच प्रकारे करायचा आहे. आणि त्या धर्तीवरती चांगली भव्य दिव्य कमान ही देखील आपल्या तुमच्या सर्वांच्या लोकसहभागातून, आमच्या सर्वांच्या योगदानातून आपल्याला ती उभा करायची. पण हे सगळं काम आज घडतंय, तुम्ही सगळे मंडळी योगदान देताय. आज विशेष करून खरं तर राधाताई महाराज या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये विशेष करून आवर्जून मुंबईसारख्या इतक्या लांबचा पल्ला गाठून आपल्यापर्यंत मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी आल्या. पुन्हा एक वार मी त्यांचे स्वागत देखील करतो, आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खरं तुम्ही चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी एक चांगला पुढाकार घेतला, एक चांगल्या प्रकारे आज कीर्तन प्रवचनाच्या रूपातून जो एक संस्कारी पिढी घडवायचं काम असतं तर ते तुम्ही सगळेजण करताय. तर त्याबद्दल सन्मान्य भीमराजजी आव्हाड साहेब असतील, राहुलजी सांगळे असतील, त्यांचे सर्व सहकारी मंडळी असतील, या सर्वांचेच मनपूर्वक या ठिकाणी मी महाराज आभार व्यक्त करतो. कीर्तन शास्त्री श्री श्री कृष्ण महाराज रायकर असतील, तुषार महाराज बनकर असतील, श्री कृष्ण महाराज येळवंडे असतील, त्याचप्रमाणे सात संघचे संत भगवान बाबा वारकरी संस्था असेल, व्यासपीठ चालक श्री हरिभक्तपरायण रवींद्र महाराज आव्हाड असतील, हरिभक्तपरायण राम महाराज घुले असतील, सर्वांचंच या ठिकाणी आपल्या भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आजचा एक चांगला विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या या मंदिरामध्ये मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा आज जो काय आपल्या सर्वांनी केला त्याबद्दल तुमच्या मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
संत भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित असलेल्या आपल्या निर्मल नगरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आपल्याला लाभलेले कीर्तनकार आमच्या आधारस्थान महंत हरिभक्तपरायण राधाताई महाराज सानप, उपस्थित असलेले आपल्या प्रतिष्ठानचे माननीय श्री भीमराजजी आव्हाड व त्यांचे सर्व सन्माननीय सहकारी, आमचे सन्माननीय नगरसेवक माननीय निखिल भाऊ, माननीय बाळासाहेब, माननीय आंधळे पाटील, उपस्थित असलेले सर्व, कोणाचं नाम उल्लेख मी घेणार नाही, सर्व आमच्या माता भगिनी आणि ग्रामस्थ मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम खरं तर मी राजकीय म्हणण्यापेक्षा मी धार्मिक ठिकाणी कधी बोलत नाही, ताईंना माहिती दोन कार्यक्रमामध्ये भेट झाली. परत निवडणूक जवळ असल्यामुळे मी एक गोष्ट अवश्य सांगेन. सभामंडप आणि वॉल कंपाऊंड हे तुमच्या विनंतीला मान देऊन आपण दिलेलं आहे, पण त्यापेक्षा माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं, नगर शहरामध्ये एक काळ होता जेव्हा लोक एक स्वप्न पाहिलं होतं नागरिकांनी की नगर शहरामध्ये फ्लायओव्हर झाला पाहिजे. तो फ्लायओव्हर पूर्णही झाला आणि आज संध्याकाळी 8 वाजता 6 महिन्यापासून प्रयत्न करत असलेल्या नगर शहरातल्या 3 नवीन उड्डाणपूल 123 कोटी रुपयाचे मंजूर झाले. आपला DSP चौक असेल, आपल्या MIDC मध्ये सह्याद्री चौक असेल, सन फार्मा चौक असेल, जिथं नागरिकांना अडचण होत होती ते मी आज मंजूर करून आणले. आमदार संग्राम जगताप त्यामध्ये सहभागी आहे आणि असे अनेक कामं झालेली आहेत. मी जसं देखील म्हटलं, मी नारळ फोडायला आलो नाही किंवा उद्घाटनाला आलो नाही, माझ्या येण्याने काहीच फरक पडत नाही. माझी एकच संकल्पना आहे की मी न येता देखील माझं काम दिसलं पाहिजे, खासदार नाही. आणि त्याच दृष्टिकोनातून मी काम करत आलोय. तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या परिवाराच्या आणि माझ्या पाठीशी आहे. असाच आशीर्वाद आपण कायम ठेवा. येणाऱ्या कालावधीमध्ये देखील या प्रतिष्ठानच्या वतीने राष्ट्रसंत भगवान बाबाच्या या पूर्ण परिसरामध्ये जे काही सहकार्य आणि मदत लागेल ते अतिशय मोकळ्या मनाने विखे पाटील परिवाराकडून केलं जाईल, ही देखील खात्री तुम्हाला या ठिकाणी देतो. परत एकदा आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद.
म्हणजे काय एसटीसाठी आजच तिकीट आहे महिना.
मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना झाली आहे आणि भैया पण आले होते.
मग मी असं ठरवलं, पैसेच घालू नको, तुम्ही बाजार करून
बोला.
आज या ठिकाणी भगवान बाबाच्या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मातेची प्राणप्रतिष्ठा झाली आणि या धार्मिक कार्यक्रमासाठी आपण हरिभक्त पारायण महंत राधाताई सानप यांचं पण कीर्तन या ठिकाणी आयोजित केलं होतं.
या, माझे काम करून या, मी घरचे करतो. आज बाबा महिन्यासाठी सुद्धा बाजार सुटला.
त्याचप्रमाणे या नगर शहराचे ज्यांना आपण कार्यसम्राट म्हणतो असे तरुण तडफदार आणि लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांनी पण या कार्यक्रमाला उपस्थिती या ठिकाणी दाखवली आणि त्यांनी पण या ठिकाणी ते मुंबईला असतानासुद्धा याच्यामध्ये अधिवेशनामध्ये तरी पण त्यांनी या ठिकाणी धावपळ करून या कार्यक्रमाला खास ते आवर्जून उपस्थित राहिले.
असो या निर्मल नगरमध्ये नगरीचं नाव सुद्धा निर्मल आहे आणि हा परिसर आपण बसलेले सर्व भाविक भक्त हे निर्मळ मनाचेच आहात, म्हणून इथं येऊन बसलात बाबा. राष्ट्रसंत भगवान बाबा, श्री संत वामनभाऊ महाराज, श्री संत भीमजी महाराज या साधू संतांच्या पदस्पर्शाने कोणीतरी पावन झालेला परिसर आहे.
त्याबद्दल मी भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं व आमच्या सर्व सदस्यांच्या वतीनं त्यांच्या या ठिकाणी खरं मनापासून त्यांना या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांचे आणि त्यांना धन्यवाद देतो.
या भगवान बाबांनी खूप मोठ्या जीवनामध्ये कार्य केलं. त्याला आपण धर्म म्हणतो.
त्यांना या ठिकाणी या निमित्तानं मी त्यांना या ठिकाणी 2-3 मागण्या केल्या होत्या की भैया संग्राम भैयांच्या या उपस्थितीमध्ये मी त्यांना 2-3 मागण्या केल्या की संग्राम भैया, आम्हाला हे जे भगवान बाबाचं मंदिर आहे ह्या मंदिराचं ओपन प्लेस आणि समोर जो भुवनाचा ओपन प्लेस आहे तो आमच्या ट्रस्टला देण्यात यावा.
धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत.
आणि दुसरी मागणी मी त्यांना केली की अनेक जण या ठिकाणी आले आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांचा पुतळा या ठिकाणी आम्ही बसवू अशी आश्वासनं दिली, परंतु भैयांना मी या ठिकाणी सांगितलं की तुम्ही फक्त या ठिकाणी लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा पुतळा बसवा, ते पण त्यांनी मागणी त्यांनी तुरंत माझी या ठिकाणी मान्य केली आणि त्यांनी सांगितलं, भीमराव तुम्ही अजिबात काळजी करू नका, ह्या दोन्ही मागण्या तुमच्या मी अतिशय तळमळीने आणि मनापासून पूर्ण करीन. ह्या मागण्या तर सोडाच, परंतु ह्या परिसरामध्ये जे जे काही उपक्रम असतील, सामाजिक असतील, विकासाची कामे असतील, तुम्ही कधीही माझ्याकडे या, मी त्या मागण्या तुमच्या पूर्ण करेन. आणि या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला याच्यामध्ये आमचे राहुलजी सांगळे मृत्युंजय प्रतिष्ठानचे अध्यक्ष त्यांनी पण खूप सहकार्य केलं, आमचे भाऊसाहेब जावळे यांनी पण खूप सहकार्य केलं, आमचे ढाकणे टेलर, त्याचप्रमाणे सुंदर जायभाय, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी 8 दिवस कार्यक्रम आयोजित होण्यासाठी प्रयत्न केला आणि या ठिकाणी या परिसरातील भरपूर नागरिकांनी प्रतिसाद दिला. जास्तीत जास्त महिलांचा तो या ठिकाणी जी उपस्थिती पाहिली आपण तर ती खरोखरच आपण म्हणजे ते जर उपस्थिती पाहिली तर खरंच त्यांना आपण या ठिकाणी आभार व्यक्त केले पाहिजे की आत्ता सध्या स्वयंपाकाचा टाईम आहे आणि जेवणाचा टाईम असला तर सुद्धा या ठिकाणी सर्व शांत बसून कीर्तन ऐकलं, त्यांचे पण मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या परिसरातील सर्व नागरिकांचे, महिलांचे, भाई भक्तांचे या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमासाठी आमचे जवळचे मित्र ढाकणे साहेब हे पण उपस्थित राहिले, त्यांचे पण आभार व्यक्त करतो. आमचे मयूरशेठ फणसे हे तर आमचे एकदम जवळचे मित्र आहेत, त्यांचं पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवान बाबा, जय मुंडे साहेब.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.